गोठ्यातील गाय हरपली तशी माणसातील माय हरपली. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे या उक्तीप्रमाणे एक आदर्श कुटुंब, एक मुलगी आदर्श माता, एक आदर्श सून, एक आदर्श सासू या पलीकडे जाऊन अभंग परिवारातील ती एक जननी, तिने संपूर्ण परिवाराला आपल्या आदर्श कुटुंबाची ओळख निर्माण करून दिली. नाशिक जिल्ह्यातील सोनवणे परिवारातील श्रावण रामभाऊ सोनवणे यांची कन्या लीलाबाई यांचा विवाह 1 जून 1958 साली गर्दनी येथील अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त अधिकारी नामदेव अभंग यांच्याबरोबर झाला. तर तिच्या या परिवारात आगमन होताच अभंग परिवारातील सुखी संसाराची गाडी पुढे ढकलली. 5 मुले, दीर या पलीकडे जाऊन नातेवाईक, भाऊबंधू यांच्यामधील ती एक महत्त्वाची दुवा म्हणून तिनं आपले आदर्श कुटुंब निर्माण केलं होतं. आपल्या परिवाराने प्रत्येक क्षेत्रात नावलौकिक प्राप्त करावं हा त्या मातेचा संकल्प. त्यांचे सुपुत्र कामगार पोलीस पाटील संतोष अभंग यांनी संपूर्ण तालुक्यात नव्हे तर संगमनेर भागात देखील एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आईने दिलेली शिकवण उरी बाळगून ते सर्वच क्षेत्रात चांगले योगदान देत आहेत. अभंग परिवारातील सामाजिक कार्याला वेलू त्यांनी पुढे नेला. खरं तर या मातेला आपल्या सुखी संसाराची गोडी व आदर्श कुटुंब पुढे नेण्यासाठी काही वर्ष तरी परमेश्वराने द्यायला पाहिजे होती. पण म्हणतात, जो आवडे सर्वांना तोच यावेळी देवाला, तोच आवडे देवाला या उक्तीप्रमाणे या मातेने 66व्या वर्षी या जगाला निरोप दिला. परिवाराने अथक परिश्रम घेतले, पण आले नियतीच्या पुढे कोणाचे काही चालत नाही. त्यांनी 10 दिवसांपूर्वी या जगाचा निरोप घेतला. कुणाची माता, कुणाची सासू या सर्व भूमिका तिने पार पाडत असताना सर्वांना तिने श्रद्धा सबुरीचा सल्ला दिला. तिच्या आशीर्वादाने अभंग परिवाराने देखील तालुक्यात एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अकोले तालुक्यातील प्रवरा परिसरातील गर्दनी येथील वारकरी संप्रदायातील गंगा भागीरथी लीलाबाई नामदेव अभंग वयवर्ष 66 यांचे नुकतेच अल्पशा आजाराने उपचार घेत असताना निधन झालं. अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे कार्यकारी संचालक तथा गर्दनी गावचे कामगार पोलीस पाटील संतोष अभंग यांच्या त्या मातोश्री होत. त्यांच्या पश्चात दीर, 5 मुले, सुना, नातवंड असा मोठा परिवार होता. त्यांच्यावर गर्दनी येथील अमरधाम येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 10 दिवसांपूर्वी या मातेने या जगाला निरोप घेत आपल्या परिवाराला देखील सामाजिक कार्यात नेहमी पुढे राहावं हा जो संकल्प दिला तो नक्कीच त्यांच्या कुटुंबाकडून पुढे नेला जाईल. अभंग परिवार या मातीचे ऋण आयुष्यभर कधीही विसरणार नाही असे कार्य या मातोश्रीनं या भागात निर्माण केलं होतं. मात्र तिने आजारांशी सामना करत असताना शेवटपर्यंत झुंज दिली, पण ती झुंज अपयशी ठरली गेली. ते दिवस राहिल्या त्या आठवणी, आठवणींचा काहूर अभंग परिवारात नेहमी दरवळत राहील. हीच त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्ताने भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.